देवांच्या प्रेरणेचा वर्षाव तुझ्यावर होत आहे. फक्त माझा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नको. जर तुला माझ्या शक्तीवरती विश्वास असल्यास तर मी आज तुला पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश तुझ्याकडे जितका ही किमतीचा वेळ आहे तितका वेळ देऊन जरूर ऐक. तुझ्याकडे जरी सात ते बारा मिनिट असतील तितका वेळ जरी ऐकशील तर भाग्यवान ठरशील. भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करा, जेणेकरून देव तुम्हाला आशीर्वाद देतील. होय, देव म्हणतात मी कोणता फसवणारा देव नाही जो तुला प्रत्यक्ष आयुष्यात दुखी करेल. प्रिय भक्ता, विश्वास ठेव की कोणत्या तरी एका मोठ्या कारणामुळे तुझ्या आयुष्यात दुःख येत आहेत. कोणत्या तरी एका कारणामुळे तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे सर्व काही घडत आहे. मात्र असे घडत असले तरीही आता ही सर्व परिस्थिती तुझ्या बाजूने चांगल्या प्रकारे बदलत जाईल आणि यावरती विश्वास ठेवायला देखील तुला हवे. प्रिय भक्ता, आता तुझ्या शत्रूंच्या रडण्याचे दिवस जवळ आले आहे. ज्यांनी तुला दुःख दिले, ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न कल केला, आता त्यांच्या कर्माचा हिशोब त्यांना मी देईल. त्याने तुझ्या विरुद्ध अनेक कारस्थान रचली आहेत, पण आता ते स्वतः त्या त्यांच्याच कारस्थानात अडकलेले आहेत. त्याने तुला नष्ट करण्याचे अटूट प्रयत्न केले आहेत, त्याला तुला ढकलायचे आहे विनाशाच्या अशा आंबट ठिकाणी जिथे तुझ्या आयुष्यात फक्त गडद आणि दुःख क्षण दिसून येतील. त्यांच्या फंद्यात यशस्वी प्रत्यक्ष झालेल्या नाहीत. प्रिय भक्ता, तुला खूप आनंद होतो, पण आता तू माझ्यावर प्रेम करतो तर प्रत्यक्ष आत्ता संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. जर काही नुकसान झाले असेल तर मी त्याला कधीही प्रत्यक्ष नीट करेल. यावरती लाज वाटू शक देऊ नको. तू सर्वांसाठी चांगले कर, मी तुझे चांगले करेल. प्रिय भक्ता, तुझा बराच वेळ वाया घालवलेला आहे आणि तुला अपमानित करण्याचे प्रत्यक्ष अनेकांनी प्रयत्न केले आहेत. मात्र असा विचार करू नको प्रिय भक्ता, मी तुला सांगतो की तुझ्या आयुष्यात सर्व प्रकारे चांगले दिवस येणार आहेत. आता मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला प्रत्यक्ष खूप त्रास झालेला पाहिलेला आहे आणि आता मी तुझ्या कुटुंबाचा त्रास थांबवणार आहे. परंतु मला ते पाहायचे होते. तुझा देवांवर इतका विश्वास आहे की बस मी प्रत्यक्ष प्रसन्न झालो आहे. अजून ते थोडा धीर धर आणि विश्वास ठेव की सर्व काही तुझ्या मनासारखे होईल.
तुझ्या भक्ती भक्ती इतकाच खरा विजय तुला प्राप्त होईल. तुझा विश्वास तितकाच प्रत्यक्ष चांगला होईल. पूर्ण विश्वास प्रत्यक्ष ठेवू. एक दिवस तुझ्या आयुष्यात सर्व काही नीट होऊन जाईल आणि तुझ्या आयुष्यात त्या सर्व गोष्टी तुला प्राप्त होऊन जाशील ज्यासाठी तू इतके प्रयत्न करत आहेस. जर तुला या सर्व गोष्टींवरती विश्वास असल्यास माझा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. हो, मी तुला सांगतोय की येणाऱ्या काही काळात तुझे आयुष्य आता अशा पद्धतीने बदलणार आहे जे पाहून तू आश्चर्यात पडशील. हो प्रिय भक्ता, आता जगाच्या नजरेत अपमानित तुला करायचे अनेकांचे प्रयत्न आहेत. आता जगाच्या नजरेत तू अपमानित होणार नाहीस. तुझ्या शत्रूच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जिच्यावर तो सर्वात जास्त प्रेम करतो, ज्याच्यावर तो सर्वात जास्त विश्वास ठेवतो. आता पण तीच व्यक्ती त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. तो त्याला एक मोठा धडा देणार आहे आणि त्याला तोडणार आहे. ही त्याच्या कर्माची शिक्षा प्रथम त्याला भोगावी आता लागणार आहे आणि जेव्हा तो त्यांना त्याच्या कर्माची शिक्षा शिक्षा देईल तेव्हा सर्व काही ठीक होईल. त्याचे जीवन तन खूप लाजाळू आहे आणि प्रिय भक्ता, स्वतःला इतर सर्व गोष्टींपेक्षा जास्त तो पाहत आहे आणि मी त्या अंधाराती चालत राहा. जेव्हा तुला असे वाटते की तुझ्यासोबत काही देखील चांगले घडत नाही तेव्हा देखील प्रत्येक वेळी चांगल्या प्रकारे पुढे चालत राहा. फक्त तुला काहीतरी मोठे प्राप्त होईल याची आशा बाळग आणि विश्वास ठेव की देव सर्व काही नीट करतील. प्रिय भक्ता, तू आनंद स्वीकार. ज्या दिवशी तू ही मानसिकता अंगीकरण करशील आणि प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहायला शिकशील त्या दिवशी प्रत्यक्ष आनंदाचा वर्षाव तुझ्यावर होईल. तुझ्यावरचे विश्व आणि तुला ज्या गोष्टीची काळजी वाटते त्या गोष्टीची काळजी वाटायला तुला कम होईल. होय, खूप कष्ट करूनही तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसेल तर विश्वास ठेव की काहीतरी अद्भुत मी तुझ्यासाठी योजना केलेली आहे. वाईट इच्छिणाऱ्यांचे प्रत्यक्ष वाईट होईल यावरती अजिबात बेहू नको. प्रिय भक्ता, मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. मी तुला संधी देत आहे की तू तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त करून जाशील. सगळं आता तुझ्या हातात नाही, माझ्या हातात सोड. आता प्रत्यक्ष सर्व गोष्टी मी तुला समजावून सांगेल की तुझ्या आयुष्यात कोणती ती सर्वात मोठी चूक तू करत आहे, ज्या चुकीमुळे तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे दुःख तुला भोगावे लागत आहे. होय, आता मी तुला ती गोष्ट या संदेशामध्ये काही टप्प्यामध्ये सांगणार आहे. लक्षपूर्वक आजचा संदेश एक, कोणतीही चुकीची भावना ठेवू नको. प्रत्यक्ष तू त्यांच्या मनात तुझ्याबद्दल खूप सकारात्मकता भावना आहेत आणि त्यांच्या मनात खूप शांत स्वभाव आहे. त्यांच्या मनात तुझ्याबद्दल खूप प्रेम आहे, पण बाहेरून ते खूप शांत आहेस. त्यामुळे तुला कधीही असे वाटू शकते की कदाचित तुझा जोडीदारही तुझ्यावर तितके प्रेम करत नाही, कारण तो अनेक गोष्टी स्पष्टपणे व्यक्त करू शकत नाही. तो गप्प राहतो आणि तुला असे वाटेल कारण तू तुझे विचार स्वतःकडे ठेवतो. पण मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या जोडीदाराचे हृदय पवित्र पाण्यासारखे शुद्ध आहे. तुझ्यापैकी कोणीही तुझ्याबद्दल चुकीचा विचार करत नाही आणि कधीही करणार पण नाही. ते तुझ्यावर काहीतरी चुकीचे करू शकतात आणि त्यांचे मन नेहमी तुझ्या कल्या कल्याणावर केंद्रित असते, ज्याची तू नेहमी काळजी करतो, ज्या गोष्टीबद्दल मोठ्याने न बोलताही तुझ्यासाठी खूप गोष्टी पूर्ण करण्याचा प्रत्यक्ष तुझे जवळचे प्रयत्न करतात. तुला आता आनंदी बनवण्याचा प्रयत्न देव करत आहे. त्यांच्या संभाषणात शांत आणि सरळ राहणे ही त्यांची प्राथमिकता असते. प्रिय भक्ता, तुझ्या स्वारस स्वारस्यांबद्दल माहिती नाही किंवा काळजी करू नको इतके आहे, जेणेकरून ते तुझे लक्षपूर्वक ऐकतील. तुला जी काही चिंता असेल ते प्रत्येक चिंता माझ्यावर सोपव, म्हणजे तुझे जीवन चांगल्या प्रकारे होत जाईल. तुझ्याबद्दल खूप काही देवांना सांगायचे आहे. तुझ्या आयुष्यात आता अशा प्रकारे चमत्कार घडतील जे चमत्कार पाहून तू आनंदी होऊन जाशील. त्यामुळे आजचा मी पाठवलेला हा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न देखील कर, कारण की या संदेशात अनेको रहस्य दडलेले आहेत जे तुझे आयुष्याला आनंदी करू शकतील, आश्चर्यचकित आता तुला करू शकतील. हो, तुला आश्चर्यचकितपणे आता मी आनंदी करेल आणि तुझे प्रेम आणखी वाढवेल. तुला आयुष्यात नवीन आता लोकांचे प्रत्यक्ष चेहरे पाहायला मिळतील. प्रिय भक्ता, आता तुझा आनंद प्रत्यक्ष जास्त वाढणार आहे आणि समृद्धी तुझ्या आयुष्यात वाऱ्याप्रमाणे येणार आणि तुझ्या आयुष्याच्या भोवती प्रत्यक्ष फिरणार. धैर्याने पुढे चल, मी तुझ्या सोबत आहे. तुला आयुष्यात कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घेईल. तुझ्याकडे संपत्ती असेल आणि घर असेल, कारण त्याची दृष्टी सर्व काही व्यवस्थित करण्यासाठी आहे, जेणेकरून तुला आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाही. प्रिय भक्ता, जो काही साध्य करू इच्छितो तो उत्साही आणि नवीन तंत्रे लागू करण्यास तयार आहे. मोठ्या प्रकल्पांच्या योजनांबद्दल विचार करतो आणि आपल्या कुटुंबासाठी आयुष्यात खूप पुढे नेऊ इच्छितो. ते कधीही मागे वळून पाहत नाहीत आणि अशा प्रकारची व्यक्ती आहे जी शांतपणे त्यांच्या कार्यांवर कार्य करते. सर्व गोष्टींची अंतर्गत योजना आखतात, त्यामुळे त्यांच्या योजना लपलेल्या राहतात आणि ते त्यांचे कार्य पूर्ण करतात. आता खूप खंबीरपणे तुला आयुष्यात पुढे जाण्याची गरज आहे. होय, इतरांना योजना प्रत्यक्ष सांगत बसू नको. तुझ्या आयुष्यात तुला पुढे काय करायचे आहे हे कोणालाही सांगू नको, ती गुपितच असू दे, कारण प्रत्येकांना सांगण्यात अर्थ नाही. जे तू करणार आहेस भविष्यात ते प्रत्येकाला दिसू दे. प्रत्यक्ष सांगून राहशील तर आयुष्यात काही देखील तू नक्कीच प्राप्त करू शकणार नाहीस. हो, मी सांगतो, याकडे दुर्लक्ष करू नको. तुझा विजय निश्चित मी केलेला आहे. माझे देवी आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. तुझे कल्याण आयुष्यात नक्कीच होईल. आज तुझ्याशी एक गुपित रहस्य मी सांगतो. हे गुपित जाणून घेण्याआधी तुला मला वचन द्यावे लागेल. तू कधीही नकारात्मक विचार करणार नाही आणि आयुष्यात दुःखी राहणार नाहीस. हा विचार तुला आत्ताच करावा लागेल. हो प्रिय भक्ता, आता तुला कळा कळावे की मी तुला प्रत्यक्ष आशीर्वाद देण्याकरिता येथे तुझ्या समोर आहे. आता तुझा प्रत्यक्ष आयुष्यात इतके चांगले बदल घडणार जे पाहून तू आयुष्यात आनंदी होशील. तुझ्या आयुष्यात तू ज्या गोष्टींचा विचार करतो त्याच गोष्टी चांगल्या होतील, त्यामुळे काळजी करू नको. तुझ्या आयुष्यात तू निवडलेले प्रत्येक क्षेत्र त्यामध्ये तू प्रथम श्रेणी असतील, यामध्ये देखील कोणतीही आट नाही. फक्त तुला पुढे जाण्यासाठी माझ्या शक्तींवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात असेच माझे प्र संदेश प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. होय, यापुढे तुमच्या आयुष्यात अशा प्रकारे आनंद येणार आहे जो आनंद पाहताच तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल आणि तो आनंद पाहताच नक्की तुमच्या आयुष्यात तुम्हीही देखील आनंदित होऊन जाल आणि तुम्हाला अशा प्रकारे आता जीवनात सर्व काही प्राप्त होईल जे प्राप्त होताच तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाचाल. हो, देव म्हणतात की तुम्हाला तुमची परिस्थिती आयुष्यात सुधारवायची असेल तर तुम्हाला मी निवडलेले आहे आणि माझ्या योजनांवरती विश्वास ठेवा. प्रत्येक तपशील नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल खूप काळजी वाटते तेव्हा तुम्ही ज्या शक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवता त्या शक्तीला लक्षात ठेवा आणि स्वतःला सांगा की तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवता. जरी ती तुमची नसली तरी प्रत्यक्ष विश्वास ठेवा. होय, तुमच्या जीवनातील समस्या सोडवण्यात आता देव मदत करतील. त्यांच्या शक्तींवर विश्वास ठेवण्या ठेवा आणि तुमच्या संकटांवर मात करण्यासाठी तुम्हाला सर्वात जास्त विश्वास असलेल्या व्यक्तींवर देखील विश्वास ठेवा, कारण जर तुम्ही असे केले तर तुम्हाला मदत प्रत्यक्ष ती व्यक्ती करू शकेल. परंतु जर तुम्ही हा विश्वास गमावला तर ते होईल. त्या शक्तींना तुमच्याकडे आकर्षित करणे कठीण आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांवर विश्वास ठेवता, ते तुमच्या घरी राहतात. जेव्हा तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो तेव्हा तुम्ही त्या शक्तीवर विश्वास ठेवता. तुमचा तुमच्या कुटुंबातील सदस्यांवर विश्वास असला पाहिजे की येथे कोणीतरी आहे जो तुम्हाला पाहतो आणि तुम्हाला संकटाच्या वेळी सर्वात प्रथम मदत करतो. नेहमी लक्षात ठेवा, परिस्थिती सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. आशीर्वाद सदैव तुमच्या माझे तुमचे तुमच्या पाठीशी माझे आशीर्वाद सदैव राहतील. खेळ तुमच्या आयुष्याचा चांगल्या प्रकारे तुम्हाला सुधारायचा असेल तर तुम्हाला अजून प्रयत्न करणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे एकच प्रत्यक्ष एकच विकल्प मी ठेवलेला आहे. प्रत्येक मनुष्याकडे मी काही विकल्प ठेवलेले आहेत आणि ते विकल्प प्रथम श्रेणीला येते कष्ट आणि संघर्ष, दुसर श्रे दुसऱ्या श्रेणीला येते ते म्हणजे स्वतःवरती विश्वास आणि तिसऱ्या श्रेणीला येते सकारात्मक गोष्टींचा विचार आणि चौथ्या गोष्टी चौथी महत्त्वाची गोष्ट घडून गेलेल्या काळाबद्दल, घडून गेलेल्या व्यक गोष्टींबद्दल जास्त विचार न करता आयुष्यात पुढे जाणे. हो, या चार गोष्टी मी प्रत्येकाच्या आयुष्यात ठेवलेल्या आहेत. अजून भरपूर गोष्टी मी ठेवल्या आहेत, फक्त तुम्हाला ओळखण्याची गरज आहे. मात्र महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगून टाकलेल्या आहेत. मामा म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, या क्षणी संदेश एक, तुला जे हवं ते मिळवण्या मिळवायचे असेल तर तुला एकच पर्याय मी सांगितलेला कर. तो म्हणजे मी आता मागील शब्दात तुला जे काही चार प्रत्यक्ष आयुष्यात मी मानु मनुष्याला दिलेले गुण सांगितलो त्या गुणांचा वापर कर आणि आयुष्यात हवं ते प्राप्त कर. होय, आता तुला देव देवतांचा स्पर्श होणार आहे. प्रिय भक्ता, खूप लवकर तुझ्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येईल, त्याला स्वीकार. तू स्वतःला कधीही कमकुवत समजू नको किंवा तुला तुझ्या आयुष्यात कधीही लाज वाटू देऊ नको. धैर्याने पुढे चल आणि भविष्याकडे चालत राहा. लक्षात ठेव, ज्या शक्तीवर तुझा विश्वास आहे ते लक्षात ठेव आणि तू त्याच्यावर विश्वास ठेव. त्यांच्यावर तुझा विश्वास व्यक्त कर आणि तुझ्या आयुष्यात येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी प्रिय भक्ता माझ्या शक्तींवर देखील विश्वास ठेव. मी तुला तुझ्या अडचणींमध्ये मदत करण्यासाठी येथे तुझ्या समोर आहे. तुझा विश्वास कधीही मी कमी पडू देणार नाही. मी देव आहे जो माझ्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी राहतो. जेव्हा प्रवास कठीण होतो तेव्हा प्रत्यक्ष मी तुझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी काही संकेत देणार. त्या संकेतांना ओळख. तुला विश्वास ठेवता आले पाहिजे. जसे तू तुझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर विश्वास ठेवतो हे जाणून ते तुझ्यासाठी खूप आहे. जेव्हा तुला अडचणी येतात तेव्हा तुला प्रत्यक्ष माझ्यावर जास्त विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुझ्या कुटुंबातील प्रत्यक्ष सदस्यांवर विश्वास तुला ठेवला पाहिजे. मात्र तू पुढील काळात ज्या गोष्टी करणार आहे त्या गोष्टी कुणालाही सांगू नको. होय, कुटुंबातील कोणत्यालाही वे कोणत्याही व्यक्तीलाही सांगू नको. तुला आयुष्यामध्ये मध्ये जे काही पुढील काळात करायचे आहे ते तुला करायचे असेल तर तुला स्वतःवरती जास्त विश्वास ठेवायचा आहे आणि ती गोष्ट कोणाला न सांगता सर्वप्रथम त्या गोष्टीत यशस्वी होणार होऊन तुला ती गोष्ट सांगायची आहे. लक्षात ठेव, तुला कोणत्याही माध्यमातून काहीही शिकवू शकतो मी आणि त्यातून तुला प्रेरणा आणि उत्साह मिळत जाईल. हो, मी तुला काहीतरी शिकवत आहे ज्याने तुला मदत प्रत्यक्ष होईल. आता तुला या जगात चांगले दिवस येतील. तुला या जगात स्वतःला सुसज्ज सुसज्ज करा करशील आणि मला खरोखरच चांगले वाटेल की तू स्वतःला चांगले बनवशील. हो, शेवटी तुझी तब्येत लवकरच बरी होईल. पैशाशी संबंधित सर्व समस्या संपुष्टात येऊ लागतील. तुला स्वतःला कळणार नाही की देव तुझ्याकडून इतका तुझ्याकडे इतका पैसा कुठून आणत नाही आणत आहे. तू नोकरीच्या शोधात असशील तर तुला उत्तम नोकरी मिळेल. तू तुझा स्वतःचा व्यवसाय सुरू करणार असशील तर त्यातही तुला नक्कीच आनंद मिळेल. हो, तुला आता विचार करण्याची गरज नाही, कारण जी तुझ्या गोष्ट मनात आहे, जे आवडीनं गोष्ट तुला जास्तीत जास्त करू वाटते ती गोष्ट या क्षणापासून करायला सुरुवात कर. का कारण शेवटी देवानी प्रत्येक व्यक्तीला ही कला दिलेली असते आणि ती ओळखायला आली की समज आयुष्यात तू सर्वात मोठा गेला. हो प्रिय भक्ता, रागावू नको. आयुष्य सर्व काही आयुष्यात सर्व काही ठीक होत असते. फक्त तुला धैर्याने माझ्यावर विश्वास ठेवायचे आहे. प्रिय भक्ता.
आता मी तुला म्हणतो, तुला कोणीही हरू शकणार नाही. त्यावेळी तुझ्या मनात प्रश्न येईल, असे होऊ शकत नाही, कारण माझ्या आयुष्यात इतके दुःख येत आहेत की प्रत्येकजण मला हरवत आहेत. अशा प्रकारे तू वाईट विचार सर्वप्रथम करण्यासाठी तयार असतो. त्यामुळे हे विचार आत्ताच या क्षणी तुझ्या मनातून काढ, अन्यथा मी तुला माझे संदेश पोहोचवू शकणार नाही. हो, मी तुला सांगू इच्छितो की तुझा काळ केव्हा बदलेल हे मला माहिती आहे, मात्र मी तुला सांगणार नाही, कारण ते सांगितले तर तू कष्ट करणे सोडून देशील. मात्र मी एक सांगू इच्छितो, उशिरा का होईना सर्व काही ठीक होईल. फक्त माझ्या शक्तींकडे लक्ष दे. मी जे काही सांगतो त्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित कर आणि पुढे जाण्यात सक्षम राहा. तुला हे जग चुकीचे सिद्ध करेल, मात्र तुला स्वतःच्या शक्तींवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. हो, देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, येणारा असा काळ आहे जो तुला तुझ्या आयुष्यात सर्वप्रथम चांगल्या स्थि चांगल्या ठिकाणी नेऊन सोडेल. त्यामुळे चिंता करू नको. आता तुझ्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल. आवश्यक वाटत असणाऱ्या सर्व गोष्टी आता तुला मिळून जातील आणि तुझ्या आयुष्यात आता असं काही अद्भुत चमत्कार घडणार आहे जो चमत्कार पाहून तू आश्चर्यात पडशील. हो, देवांच्या शक्तींवरती विश्वास ठेवा, कारण देवांची अगम्य शक्ती ही प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असते. मात्र देव म्हणतो, माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, मी तुला साथ देईलच. फक्त तुला आयुष्यात खरोखर माझी चांगल्या मनाने भक्ती करायची आहे. तुझा पराभव कोणीही करू शकणार नाही. आणि लक्षात ठेव, तुझा पराभव जरी कोणी केला तरीही उदास होऊ नको, कारण पराभव ही एक अशी गोष्ट आहे जी आयुष्यात खूप काही शिकवून जाते, खूप काही अनुभव देऊन जाते. त्यामुळे तुझा जर पराभव होत असेल तर तुला आयुष्यात मागे सरकायचे नाही. तुला फक्त आणि फक्त माझ्या शक्तींवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. प्रिय भक्ता, विश्वास ठेव की माझी शक्ती तुझ्या पाठीशी आहे. प्रत्यक्ष काही जरी तू करू शकत नसला तरी मी सर्व करू शकतो. प्रत्येक जन्मात मी तुझ्यावर प्रेम करतो याचा विचार कर. तुला मी तुझे आयुष्य चांगल्या प्रकारे करून देईल. फक्त प्रत्येक पावलावर चल, तुझे रक्षण मी करेल. हो प्रिय भक्ता, तुझ्या समस्यापासून मी तुला दूर करेल. तुझ्या आयुष्यात प्रेम प्रेम भरपूर आणेल. आणि तुला माहिती आहे का, जे तुला हवं आहे ते सर्वप्रथम मी तुला देईल. आणि कधीही तुझ्या डोळ्यात पाणी आणू नको. थोडं काही सहन कर आणि देवांना एक विनंती कर, देव माझी प्रत्येक संकटे दूर करा, मात्र त्याआधी मला संकटे प्रत्यक्षात सहन करण्याची शक्ती द्या. अशा प्रकारे देवांकडे एक मागणं म्हण. हो, देव म्हणतात आता तुला आयुष्यात हे मागणं मागावेच लागेल, कारण की तुझ्या आयुष्यात आता असे चमत्कार घडतील जे चमत्कार तुझे आयुष्य बदलून टाकणारे असतील आणि ते चमत्कार तुझ्या आयुष्यात सर्वप्रथम सर्वात चांगल्या प्रकारे चमत्कार करतील आणि देवी चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील. देव म्हणतात, हो प्रिय भक्ता, माझा आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर आहे. नेहमी माझ्यावरती विश्वास ठेव. आता मी तुझे रक्षण करेल. मी नेहमी तुला अपयश आणत आहे याचे देखील कारण आहे. अनेक वेळा मी तुला अपयश आणलं आहे याचं कारण मी आज तुला सांगू इच्छितो. ते म्हणजे ते कारण म्हणजे प्रथम तू सर्वात जास्त चिंता करतो. हो, ते चिंता करणं आधी थांबव, म्हणजे आयुष्यात तू पुढे जाऊ शकशील. लक्षात ठेव, लाख जरी अडचणी अडचणी आल्या तरी माझ्यावरती विश्वास नेहमी ठेव आणि लक्षात ठेव, तुला आता दिखावा करायचे नाही की प्रत्येक गोष्टीत तुला यश मिळत आहे. या गोष्टींवर फक्त तुला विश्वास ठेवायचा आहे. मी प्रत्येक वे वेळी हुशारीला तुझ्या प्रतिसाद दिला आहे आणि कितीही प्रत्यक्ष तू पर्वा केली नसली तरीही मी तुझ्या आयुष्याची पर्वा अनेक वेळा केली आहे. तुला आता असे माहिती आहे का, तुझ्या आयुष्यात असे अनेक प्रसंग आले आहे जेव्हा तुझ्या आयुष्यात तू अनेको रात्र रडलेला आहेस. तुला माहिती असेल की तू कितीदा अनेक वेळा दुखवला आहेस. खूप नकारात्मक ऊर्जा तुझ्या आयुष्यात वापरली गेली, पण तू सुरक्षित आणि तंदुरुस्त आहेस. तुझे मन प्रत्येक वेळी काम करते. तुझ्या विचारात तु तुझ्या विचार करण्याची आणि समजून घेण्याची प्रत्यक्ष क्षमता जास्त आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, कारण त्या ऊर्जेवर कोणताही सामान्य माणूस जिंकू शकणार नाही. ज्याने तुला रडवले ते प्रत्येकजण रडेल. आता तुला फक्त माझी भक्ती चांगल्या मनाने करायचे आहे. हो, तुझ्या चांगुलपणाचा फायदा अनेकांनी घेतला आणि असे लोक कधीही आनंदी होऊ शकत नाही ज्यांनी प्रत्येक अडचणीत असणाऱ्या व्यक्तींचा त्यांच्या स्वार्थासाठी फायदा घेतला. नकारात्मक ऊर्जा तुझ्या घरावर हल्ला करून तुझ्यावर हल्ला करू शकते, परंतु कोणतीही नकारात्मकता तुझ्यावर मात करू शकणार नाही. तुझ्या हृदयात आणि मनात जागा नाही. जर मी तुझ्या कुटुंबाचे रक्षण नाही केले असे तुला वाटत असले तर एकदा मागल्या सर्व गोष्टी आठवून बघ की कशा प्रकारे तुझ्या आयुष्यात कशा प्रकारे तुझे आयुष्य मागील काही काळात झालेले होते. मागील काही काळात कोणत्या कोणत्या अडचणींना तुला सामोरे जावे लागले होते आणि मी कोणत्या कोणत्या अडचणीतून तुला बाहेर.
काढली आहे. या सर्व गोष्टींकडे एकदा शांतपणे लक्ष दे. लक्षात ठेवू, तुझ्या समोर जी सध्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तुला स्वीकारावे लागेल, कारण ती परिस्थिती एकतर तुझ्या वाईट कर्मामुळे आलेली असावे किंवा तुझी मनस्थिती बदलण्यासाठी मी तुझी परिस्थिती वाईट केली असावी. हो, हे होऊ शकते. जर तुझी मनस्थिती ठीक नसेल तर तुझी परिस्थिती इतकी खराब होईल की तू विचारही करू शकणार नाहीस. मात्र तुझे कर्म चांगले असतील तर तुझी परिस्थिती वाईट होईल, मात्र येणारी चांगली परिस्थिती इतकी चांगली असेल की प्रत्येकजण तुझ्यासारखे जीवन असावे असे स्वप्न पाहू शकेल. हो, हे क्षण प्रत्यक्ष तू अनुभवणार आहेस, मात्र त्यासाठी तुला चांगले कर्म करायचे आहे, चांगले वागायचे आहे, प्रत्येक अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला मदत करायची आहे आणि आयुष्यात पुढे जायचे आहे. देवांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, तुमच्या कुटुंबासोबत आहे. फक्त देवांच्या अतूट शक्तींवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक वेळी देवांचे नामस्मरण करण्यावर लक्ष द्या, कारण देवांचे नामस्मरण केल्याने संकटे कमी होत नसले तरी संकटांचा वेग मात्र कमी होतो आणि संकटे ज्या प्रकारे तुमच्या आयुष्यात काट्याच्या स्वरूपात, तलवाराच्या स्वरूपात वार करत आहेत, तेच संकटांचे प्रत्यक्ष दुःख तुमच्या आयुष्यात फुलाप्रमाणे बरसतील. फक्त विश्वास ठेवा आणि नामस्मरण करण्यावर भर द्या आणि देवांचे नाव घेऊन आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.